विशेषची सुरुवातच आपण एका सुपर एक्सक्लुझिव्ह बातमीने करणार आहोत. मोठी बातमी आहे ही, मोठी घडामोड आहे. पुणे अपघात प्रकरणामध्ये ही मोठी घडामोड घडलेली आहे. ससून रुग्णालयातील ब्लड सॅम्पल प्रकरणाची चौकशी करणाऱ्या सापळे समितीचा अहवाल न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेला आहे. या समितीनं डीन काळेंवर ठपका ठेवलाय. ही माहिती न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहे. डीननं हे प्रकरण बेजबाबदारपणे हाताळलं. या प्रकरणादरम्यान रुग्णालयाच्या दोन अधिकाऱ्यांमध्ये विसंवाद होता. या अधिकाऱ्यांमधील विसंवादाचा अपघात प्रकरणाला फटका बसला. या समितीच्या अहवालात हे नमूद करण्यात आलंय. ही सुपर एक्सक्लुझिव्ह बातमी न्यूज एटीन लोकमतच्या हाती हा अहवाल लागलेला आहे. पहिलं न्यूज चॅनल ज्याच्या हाती हा अहवाल लागलाय. सापळेंच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती होती ही, ज्यांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केला. काल दिवसभर पुण्यामध्ये ससूनमध्ये ते होते. आमचे प्रतिनिधी वैभव यांच्याशी सविस्तर बोलूया. वैभव, या अहवालाची पहिली प्रत पहिलं न्यूज चॅनल न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहे, काय सांगाल?
सुवर्ण, अत्यंत मोठी बातमी आहे जी त्रिसदस्यीय समिती डॉक्टर पल्लवी जाव सापळे यांच्यासह डॉक्टर सुधीर चौधरी आणि डॉक्टर गजानन चव्हाण यांची नेमण्यात आलेली होती. या सगळ्या प्रकरणात अजय तावरे यांच्या सांगण्यावरून जे ब्लड सॅम्पल बदलण्यात आलेलं होतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ही समिती काल पुण्यात होती आणि या समितीनं आज त्यांचा अहवाल जो आहे तो मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे सादर केलेला आहे. न्यूज एटीन लोकमतच्या हाती सगळ्यात आधी या अहवालाची प्रत जी आहे ती लागलेली आहे. अत्यंत गोपनीय असा हा अहवाल मुख्य मंत्र्यांना सादर करण्यात आलेला होता. या अहवालामध्ये ज्या शिफारसी करण्यात आलेल्या आहेत, अभिप्राय नोंदवण्यात आलेले आहेत, त्याच्यामधले काही प्रमुख अभिप्राय जे आहेत त्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी समोर येते, रक्ताचं सॅम्पल बदलण्यासाठी एक महिला आणि दोन वयस्कर नागरिकांचे रक्ताचे नमुने जे आहेत ते घेतले असल्याची नोंद या चौकशी समितीनं या अहवालामध्ये केलेली आहे. त्याच्यासोबतच हर श्रीहरी हरनोळ जे आहेत त्यांनी या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी एक महिला आणि दोन ज्येष्ठ नागरिक यांचे रक्ताचे नमुने जे आहेत ते घेतले असल्याची माहिती याच्यामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. वैद्यकीय अधीक्षक जे आहेत त्यांनी नियमाप्रमाणे अभिप्रेत असताना एम एल सी कामाची देखरेख केलेली दिसत नाहीये अशा पद्धतीचा ठपका जो आहे तो या रिपोर्टमध्ये ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अजय तावरे हे तत्कालीन प्राध्यापक आणि विभाग प्रमुख होते न्यायवैद्यक शास्त्राचे, मात्र त्यांनी जी सुट्टी घेतलेली होती या सुट्टीच्या नोंदां नोंदींमध्ये फेरफार मोठ्या प्रमाणावरती आढळून आलाय आणि हे बायोमेट्रिक तपासणीनंतर स्पष्ट झाल्याचं सापळे समितीच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. या सगळ्याबरोबर जे डीन आहेत विनायक काळे त्यांनी या प्रकरणात
विनायक काळे यांनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे या सगळ्या प्रकरणाकडे. वैभव, तुझ्याकडे पुन्हा एकदा येतो, पण या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण न्यूज एटीन लोकमतवर दाखवतोय.
पुणे अपघात प्रकरणामध्ये रोज वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. अचूक बातमी, लवकर बातमी दे, देणं हे आपलं काम आहे आणि तेच आपण करतोय. न्यूज एटीन लोकमतच्या हाती तो अहवाल लागलाय जो अहवाल सापळे समितीनं तयार केला आणि तो मंत्र्यांकडे पाठवलेला आहे. त्या तो अहवाल सगळ्यात आधी आपल्याकडे आलाय आणि त्या अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर येते. वैभव, पुन्हा एकदा सांगशील किती हा महत्त्वाचा अहवाल आहे? काळेंवर सुद्धा ठपका ठेवण्यात आलाय.
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. विनायक काळे जे ससूनचे डीन आहेत त्यांनी या प्रकरणात आतापर्यंत ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं ते अत्यंत चुकीचं आहे असं या सापळे समितीच्या अहवालामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस अधिकारी यांनी मुख्य अधिष्ठाता ससून सर्वोपचार रुग्णालय यांना सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी अग्रेषित केलेल्या पत्रावरून असे दिसून येते की अजय तावरे व डॉक्टर श्रीहरी हरनोळ यांनी तपास अधिकारी यांनी वैद्यकीय तपासणीसाठी सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे येथे दाखल करून त्याची वैद्यकीय तपासणी जी आहे ती माननीय अधिष्ठाता यांना समितीद्वारे केली होती. मात्र अधिष्ठातांनी सदर बाबी ज्या आहेत त्या त्याची माहिती देण्याबाबत स्पष्ट नकार दिलेला आहे. सदर प्रकरणाची संवेदनशीलता आणि गांभीर्य लक्षात घेता अधिष्ठाता यांनी सदरचे प्रकरण अत्यंत बेजबाबदारपणे हाताळले अशी समितीची धारणा आहे. तसेच सदरील प्रकरणी अधिष्ठाता व वैद्यकीय अधीक्षक या रुग्णालयाच्या दोन उच्चतम वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये पूर्णपणे समन्वयाचा अभाव जो आहे तो दिसून आल्याचं या समितीनं अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. याचा अर्थ एकीकडे अजय तावरे यांच्यासोबत डॉक्टर श्रीहरी हरनोळ यांचं निलंबन केलं जातंय. आज विनायक काळे यांनी अटक झालेल्या वॉर्ड बॉयचं निलंबन करायचे आदेश संध्याकाळी काढलेले आहेत. यावरून विनायक काळे जे ससूनचे डीन आहेत त्यांचा कारभार ससूनचा किती गलथानपणाचा आहे हे या समितीनं त्यांच्यावरती मूळ ठपका जो आहे तो ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजय तावरे आणि त्यांच्यासोबत श्रीहरी हरनोळ यांच्या निलंबनाची कारवाई जी आहे ती अवर सचिवांच्या सहीनं जे आदेश काही वेळापूर्वी निघालेत त्याच्यामध्ये हे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्याकडे येते ती म्हणजे ससूनचे अधिष्ठाता जे आहेत त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्याचा निर्णय सुद्धा या मंत्री मंत्री महोदयांच्या कार्यालयामध्ये झालेला आहे.
बर,
अवर सचिवांनी काही वेळापूर्वी याबाबतची माहिती जी आहे ती ससूनला दिली असं समजतंय. अत्यंत मोठी बातमी या घडीची ही सुद्धा आहे. रिपोर्टच्या नंतर तातडीनं विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे. सुवर्णा.
धन्यवाद वैभव, सविस्तर माहिती दिली, ब्रेकिंग न्यूज दिली त्याबद्दल. हे प्रकरण इतकंच नाहीये, अजून एक मोठी बातमी जी काही क्षणापूर्वी आपण पाहिली, न्यूज एटीन लोकमतची ही सुपर एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. पुणे पोलीस अल्पवयीन आरोपीच्या आईला सुद्धा शोधतायत. शिवानी अग्रवालला सुद्धा अटक होणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. शिवानी अग्रवाल सध्या गायब आहे. काल दुपारपासून तिचा कॉल not reachable येतोय, तिच्या मोठ्या मुलाचा कॉल सुद्धा not reachable येतोय. हे दोघे जण सोबतच असतील असं कळतंय. त्यांना शोधण्यासाठी पथकं रवाना झालेली आहेत. शिवानी अग्रवाल हिला का अटक होणार आहे? मोठं कारण आहे बघा.
ससून हॉस्पिटलमधील डॉक्टरांवर दबाव टाकण्याकरता शिवानी अग्रवाल ससून रुग्णालयामध्ये स्वतः हजर होती. जेव्हा तिच्या अल्पवयीन आरोपी मुलाचे ब्लड सॅम्पल घेतले जात होते ती तिथे हजर होती. ब्लड सॅम्पल अशा ठिकाणी घेतले गेले जिथे cctv नाही, कारण ते अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल्स नव्हतेच, ते कचरा कुंडीत फेकून देण्यात आले, डस्टबिनमध्ये फेकून देण्यात आले. त्याच्याऐवजी तिने आपल्या सोबत एक नातेवाईक नेला होता ज्याचे ब्लड सॅम्पल्स मुलाशी मॅच होत होते आणि ते ब्लड दिलं गेलं. या सगळ्यामध्ये हिचा सक्रिय सहभाग होता, ती जातीनं तिथे उपस्थित होती, त्यामुळे आता तिला सुद्धा अटक होऊ शकते.